पुढचा जो भाग आहे कथेतला तो फार महत्वाचा, कारण ही जी कथा आहे पुढची, ही कथा मनस्वी आपल्या सगळ्यांना विचार करायला लावणारी आहे. एक आपल्या विचाराला वेगळी दिशा देणारी ही कथा आहे. ती कथा अशी, या कुरवपूरमध्ये प्रभू ज्यावेळेस राहत होते त्यावेळेला तिथं एक रजक होता. आता रजक म्हणलं तर काय की ज्याला आपण तो वस्त्र धुणारा असं म्हणू, की लोकांची वस्त्र धुणारा, कपडे धुणारा तो होता. आणि त्याचा भाव जो होता तो अतिशय उच्च कोटीचा होता प्रभूंकडे बघण्याचा. तो काय करायचा की प्रभू ज्यावेळेस नदीवर जातील स्नानाला वगैरे, चटकीने त्यावेळेत यायचं, प्रभूंची जी गुहा होती त्या गुहेच्या आजूबाजूचा परिसर झाडझूड करायचा, तिथं शेणाचा सडा वगैरे टाकायचा, सुंदर सगळं आवरायचं आणि बाजूला जाऊन उभा राहायचा. प्रभू आले की फक्त हात जोडायचे. जाता येता तो प्रभूंना फक्त वंदन करत होता, बाकी दुसरं काहीच नव्हतं त्याचं. की एक वंदन आणि नाम एवढं दोनच भक्ती. या नवविधा भक्तीमध्ये ज्या काही सगळ्या भक्तीच्या प्रकार जे सांगितलेले त्याच्यामधलं वंदन होतं, वंदन करायचं, त्याच्यानंतर काय करायचं तर सेवा म्हणजे सगळं तिथलं झाडझूड होती, सडा होता, सगळं होतं, पण कधीही संवाद नव्हता, प्रभूंशी कधीही बोलणं नव्हतं. असे दिवसामागून दिवस चालले होते. आणि एक दिवस यांनी काय केलं की गावातलं भलं मोठं सगळं धुणं त्या दिवशी जमा केलं आणि गेला नदीवर, कृष्णामाईवर गेला, सगळं धुणं एका बाजूला ठेवलं आणि धुणं धुवायला सुरुवात केली. आणि धुणं धुता धुता त्याच्या डोक्यात विचार चालू झाला. विचार असा चालू झाला की तो मनाशीच विचार करायला लागला की मी धुणं धुतोय, माझ्या बापाने धुणं धुतलं, माझा बापाचा बापही धुणं धुवत होता, मग आम्ही पिढ्यानपिढ्या हे धुणं धुतोय तर कायम आम्ही काही हे धुणं धुवत बसायचं का? आमच्या आयुष्यात कधी परिवर्तन नावाची वस्तू आहे की नाही? आमच्या आयुष्यात कधी परिवर्तन घडेल की नाही? का आम्ही कायम हेच करायचं?
आम्ही कायम असंच राहायचं का? आम्ही परिवर्तन घडणारच नाही का? मग एक गोष्ट आपल्याला इथं लक्षात ठेवली पाहिजे की आपल्या आयुष्यामध्ये परिवर्तन घडवायचं सामर्थ्य कुणामध्ये, तर ते केवळ आणि केवळ सद्गुरूंमध्ये. की आपल्या आयुष्यामध्ये परिवर्तन कोण घडवू शकतं, तर सद्गुरू घडवू शकतात, बाकी दुसरं कोण नाही. अहो अशी काही उदाहरणं आहेत ज्या वेळेला आपण गुरुचरित्रच बघतोय की असंख्य गुरूंचं चरित्र आपण बघतोय, तर आपल्याला त्यावेळेला हे लक्षात येतं की माझ्या सद्गुरूंच्या सोबत मी असताना मी अनुभवलेला एक प्रसंग सांगतो की मी माझ्या सद्गुरूंसोबत अकलूजला गेलो होतो. अकलूजला गेलो होतो, तिथं आम्ही एका घरी गेलो होतो. ते घर खूप चांगलं होतं, म्हणजे सधन होते. त्या घरातले गृहस्थ जे होते ते बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये मॅनेजर होते, सगळं होतं. आणि त्यांच्या घरामध्ये त्या दिवशी एक बाई आलेल्या होत्या. त्या स्वयंपाक वगैरे त्यांनी केला आणि त्या त्यांना जेवायला वगैरे बसवलं. नंतर मग त्या दर्शन घ्यायला आले आणि दर्शन घ्यायला आल्यानंतर ते जे बँक मॅनेजर होते गृहस्थ, त्यांनी सांगितलं की बाबा असं असं आहे की यांची इतकी गरिबी आहे की यांना स्नान करताना अर्धी साडी ओली करतात आणि अर्धी अंगावर असते. यांची इतकी गरिबी आहे की यांना बाकी काहीच नाही. बाबांनी एक दोन मिनिटं विचार केला आणि बाबांनी सांगितलं की तू फक्त एक काम कर, तू फक्त एक काम कर की वेळ चुकवू देऊ नको, रोज संध्याकाळी सात वाजता न चुकता तू पंचपदी करत जा, सगळं चांगलं होईल तुझं. आणि मग तो प्रसंग तिथं झाला, पंचपदी करायला सांगितली. आणि मग त्या बाईनी, त्या पती पत्नींनी जो पंचपदीचा नियम जो चालू ठेवला, तर आज त्यांची परिस्थिती अशी आहे की आज त्यांची तीन पोरं पुण्यामध्ये आहेत आणि या तीन पोरामध्ये मिळून पाच फ्लॅट आहेत. की ही ताकद कोणामध्ये आहे, तर ही सद्गुरूंमध्ये आहे. सद्गुरूंमध्ये ही ताकद आहे की सद्गुरू बदलू शकतात. मग इथं ह्याच्या मनात, रजकाच्या मनात जे चाललंय की तो म्हणतो की माझी परिस्थिती बदलेल कधी, तर नेमकं त्याच्या मनात हा विचार येणं आणि त्या दिवशीचा प्रसंग काही वेगळा घडला. प्रसंग असा घडला की हा धुणं धुतोय, याच्या डोक्यात विचार चालू आहेत आणि याच्या कानावर जोरजोरात वाद्यांचे आवाज यायला लागले.
आवाज यायला लागल्यावर हा थोडासा पाहायला लागला, समोर पाहायला लागला. समोरच्या बाजूने बघतोय तर थोडेसे धुळीचे लोट उठले. हा कुतूहलाने बघतोय आणि नंतर यांनी पाहिलं तर खूप मोठा लवाजमा हा कृष्णामाईच्या दिशेने येतोय. आणि तो लवाजमा जवळ आल्यानंतर याच्या लक्षात आलं की हा राजा आहे. आणि जसंही कृष्णामाईच्या जवळ आले की अतिशय चांगल्या अशा नौका की ज्या सजवलेल्या छान शृंगारलेल्या अशा नौका या कृष्णामाईमध्ये सोडल्या. त्याच्यामध्ये हा राजा बसला, त्याच्या राण्या बसल्या आणि मग हे नौका विहाराचा आनंद तिथं लुटतायत. दास दासी सगळं ऐश्वर्य सगळं हे ते पाहून रजक म्हणतोय की काय नशीब आहे म्हणतोय एखाद्याचं, नाहीतर आपलं नशीब, आपल्या नशिबात फक्त धुणं धुणं, ह्याच्या पलीकडे काही आपल्याला नाहीच आपल्या नशिबात. खरंच असावं ऐश्वर्य, असावे भोग तर असे असावेत, नाहीतर काही अर्थ नाही आपल्या आयुष्याला. असं म्हणत त्याचं धुणं धुणं चालू. बघता बघता तो नौका विहाराचा कार्यक्रम संपन्न होतो. राजा त्याचं सैन्य आलं त्या पावली परत जातो आणि रजक खिन्न मनाने ते सगळं धुतलेलं धुणं वाळवून त्याच्या घड्या करून आपल्या डोक्यावर घेऊन गावात गावात येतो. नंतर रस्त्यात उभा राहतो आणि योगायोग असा होतो की रस्त्यात उभा राहतो रोजच्या प्रमाणे प्रभूंचं दर्शन घेण्याच्या हेतूने आणि प्रभू येतात. रजक दर्शन घेतो आणि दर्शन घेतल्याबरोबर जो कधीही संवाद नाही, दोघांमधला कधीही संवाद नाही, हा संवाद पहिल्यांदा दोघांमध्ये. आणि दर्शन घेतल्याबरोबर प्रभू त्याला म्हणतात, अरे का रे रजका, की आज तू एवढा खिन्न का वाटतोय? तू आज एवढा उदास कशामुळं, एवढा नाराज कशामुळं? तुझ्या नाराजीचं काही मला कारण समजेल का? मला सांगा की आपल्या मनातला विचार हा सद्गुरूंपर्यंत पोचतो, हा कसा पोचतो याचा विचार आपण प्रत्येक गुरुभक्तांनी करायला पाहिजे. आणि याचा नुसता विचार करून थांबून उपयोग नाही, तर आपण त्या पायरीपर्यंत जाण्याचा आपण कसोशीने प्रयत्न केला पाहिजे की ज्या वेळेला आपण आपल्या सद्गुरूंकडे जातो ना, तर त्यावेळेला आपल्याला काहीच गारणं मांडायचं काम पडू नये. ते आपण तिथं जायच्या आधीच त्यांच्यापर्यंत पोचलेलं असावं आणि त्यांनी गेल्यावर आपल्याला सांगावं, अरे जा, तुझं ते काम व्हायचं होतं ना, तुझं काम झालंय ते.
तू जा, तुझं काम झालंय. पण आपल्या बाबतीत आपल्याला अनुभव काय येतो की आपण दहा वेळेला प्रयत्न करून आपल्याला जावं लागतं, आपल्याला सांगावं लागतं. कारण कसं असतं की सद्गुरूंच्या जवळ प्रत्येकाला जाता येतं असं नाही. कारण मी तर नेहमी सांगतो की तिथं मोठमोठ्याला शंख घंट्या असतात. मग काही शंख घंट्या आपल्याला प्रसन्न असतात त्या तिथपर्यंत नेतात, ज्या प्रसन्न नसतात त्या वाट अडवतात. मग येणं केनं प्रकाराने आपण तिथं जातो, आपलं काहीतरी गारणं सांगायचा प्रयत्न करतो की आपण सांगतो माझी ही समस्या आहे, माझी ही अडचण आहे, त्याच्यावर काहीतरी सांगा. मग त्याच्यावर काही सांगा म्हणल्यानंतर मग ते सांगतात की बाबा रे तू फलानं फलानं कर, तू कर, गुरुवार कर, सोमवार कर. मग आपण लगेच विचारतो मी दोनदा खाऊन करू का एकदा खाऊन करू. भक्ती करताना या गोष्टी आपल्याला लक्षातच येत नाही की सद्गुरूंची सेवा करताना, सद्गुरूंची सेवा करत असताना की आपण अशा रीतीने ती सेवा पाहिजे की आपल्याला काही बोलायचं कामच पडू नये. तिथं मितूपणाची बोळवण व्हावी लागते. आणि ज्या वेळेला मितूपणाची बोळवण होती त्यावेळेला न मागताच सगळ्या गोष्टी आपल्याला मिळत राहतात. इथं ती अवस्था या रजकाची. आणि नेमकं इथं रजक का निवडला असावा तर त्याचं कारण असं आहे की रजकाची कथा ऐकून तुमच्या माझ्या मनावर जे काही मलिन्य मालिन्य आलेलं आहे ना, ते सगळं मालिन्य धुण्याचं काम या रजकाकडे आहे असं मला वाटतं. म्हणून मी या कथेकडे खूप वेगळ्या नजरेने बघतो, या अध्यायाकडे, की ज्या वेळेला आपण विचार करू त्या काळाचा, त्या काळात असलेलं शिक्षणाचं प्रमाण आणि त्यातल्या त्यात विशेष जर पाहिलं तर हा रजक. मग रजक म्हणल्यानंतर बघा, कारण त्यावेळेला कसं होतं की त्यावेळेला शिक्षणाचा अधिकार, शिक्षणाची मोलापणी एक विशिष्ट वर्गाकडे होती, बाकीच्यांकडे नव्हती, बाकीच्यांकडे नव्हती. पण एक गोष्ट ही आपल्याला जाणवती की जे प्रभू असो की स्वामी महाराज असो की यांची भक्ती करण्याकरता कधीच कुणाला मज्जाव नव्हता, कधीही नाही. कोणही असो तो, कुणालाही ती भक्ती करता येत होती. आणि प्रत्यक्ष प्रभूंच्या बाबतीत म्हणलं तर प्रभू हे सर्वात्मक अवतार, तिथं तर काही विषयच नव्हता. आणि मग त्याच्या मनातलं जाणून त्याला म्हणतायत की बाबा रे काय नेमकं तुझ्या मनात चाललंय काय, मला ते तर सांग.
तो म्हणतो काही नाही प्रभू, राहू द्या. प्रभू म्हणतात हे बघ, तुझ्या मनात नक्की विचार चालू आहे आणि तुझ्या मनात हा विचार चालू आहे की तुला राजा व्हावंसं वाटतंय. तो चाट पडतो. तो म्हणतो तुम्ही माझ्या मनातलं ओळखलं, कारण मी हा विचार करत होतो की माझ्या आयुष्यात परिवर्तन कधी घडेल, माझ्या आयुष्यात परिवर्तन कधी घडेल, कारण मी तर फक्त पिढ्यानपिढ्या आम्ही धुणच धुतोय आणि परिवर्तन कशाने घडेल? तर परिवर्तन घडतं हे सुयोग्य रीतीने गुरुची सेवा केल्यानंतरच आपल्या आयुष्यात परिवर्तन घडतं, बाकी दुसऱ्या कुठल्याही गोष्टीने परिवर्तन घडत नाही. आपण कुठल्याही बाकीच्या भ्रमात कधीही चुकून राहू नका. आपली परिस्थिती बदलेल, आपल्याकडं धनद्रव्य येईल, याच्याकरता आपण हा तोडगा करू, त्याच्याकरता तो उपाय करू, त्याच्याकरता फलानं करू, त्याच्याकरता आपण या लक्ष्मीची पूजा करू, त्याच्याकरता त्या लक्ष्मीची पूजा करू. हे सगळं जरी केलं ना तरी त्याचा काही फायदा होत नाही. आपल्या आयुष्यामध्ये परिवर्तन जे घडवून आणतो तो आपला सद्गुरू असतो. आणि सद्गुरू वचनावर भाव जर आपण टाकला आणि सद्गुरू वचनावर जर आपण पूर्ण निर्धाराने, पूर्ण समर्पणाने आपण जर त्यांची सेवा केली तर आपल्याला कधीही काही कुठल्याही गोष्टीची उणीव राहतच नाही. कारण आपण काल संदीपक पाहिला, आपण संदीपकाचं समर्पण पाहिलं, संदीपकाचा सेवाभाव पाहिला आणि मग इथं या रजकाचा सेवाभाव, या रजकाचाही सेवाभाव इथं बघण्यासारखा आहे की ज्या वेळेला प्रभू त्याला सांगतायत की बाबा रे तुला राजा व्हावं असं वाटतंय, पण तू संकोच करतोय, त्यावेळेला मात्र तो थोडासा खुलून बोलायला लागतो. तो म्हणतो प्रभू खरं सांगू का की अठरा विश्व दारिद्र्य, सगळ्या गावचं धुणं धुणं, आणि मी आज तो प्रसंग नेमका माझ्या डोळ्यासमोर आला, राजा आला, काय त्याचं ऐश्वर होतो की मला असं वाटलं की हे कधी आपल्या नशिबात येईल, हे आपल्या नशिबात येणंच अवघड आहे, हे येऊच शकत नाही, हे आपलं स्वप्नच आहे. मला खूप वाटलं. मग प्रभू म्हणले अरे भक्त मनोरथ पूर्ण कराया अवतरलासे फिरून. कारण सद्गुरू कसे की भक्ताचं मनोरथ पूर्ण करणं की ते त्याला त्याचा मनोरथ जे आहे ते त्याचं पूर्ण करणं ह्याच्याकरता ते पूर्ण आपली तपश्चर्या खर्ची करतात. तपश्चर्याचं बळ त्या आपल्या भक्ताच्या पाठी लावतात आणि मग त्याला सांगतात की भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. असं उगाच कोण सांगत नाही, कारण हे सगळं बळ तिथं लावलेलं असतं. आणि मग प्रभू त्याला विचारतायत, एवढंच आहे ना, तुला राजाच व्हायचंय ना, ठीक आहे, चल केलं तुला राजा, कधी व्हायचं सांग, आता व्हायचं, या क्षणी व्हायचं? तो म्हणतो, प्रभू तुम्ही मला आत्ताही राजा करा, पण तुम्ही माझ्या शरीराकडे बघा, माझी साठी पूर्ण झालेली आहे आणि साठी पूर्ण झाल्यानंतर या वयात जर तुम्ही मला राजा केलं तर मी भोग काय भोगणार आहे? अहो मला भोग अशा रीतीने भोगायचेत की मला बालपणापासून सगळे भोग भोगायचे, मला बालपणातले भोगायचेत, यौवनपणातले भोगायचेत, सगळे मला भोग भोगायचेत की राजाच्या उदरी, राजाच्या पोटी जन्म घेऊन मला हे भोग भोगायचे आणि मी आत्ता राजा होऊन करू काय? पण मला असं जरी असलं तरी माझी एक अट आहे, माझी एक विनंती राहील तुम्हाला की ज्या वेळेला मी या वयामध्ये येईन त्यावेळेला मात्र मला तुमच्या चरणी ठाव पाहिजे, मला तुमच्या चरणी त्यावेळेला ठाव पाहिजे. आणि तुमच्या चरणी जर मला ठाव मिळणार असेल तरच मला राजा व्हायचे, तरच मला भोग भोगायचे. मला माझ्या उतार वयात जर तुमच्या चरणी जर विसावा मिळणार नसेल तर मी लाथ मारतो या राज्यपदावर, मला गरज नाही, मला नाही मिळालं तरी हरकत नाही, मी त्या आहे त्या परिस्थितीत आहे त्या आनंदात राहीन, मला नाही व्हायचं. आपण इथं दोन मिनिटाचा विचार करू की देणारा समोर उभा आहे, देणारा भरभरून द्यायला तयार आहे, पण हा काय सांगतोय रजक की मला हे तर हवंच, पण मला तुमच्या चरणी ठाव पाहिजे, मला तुमच्या चरणी ठाव पाहिजे. की मनुष्य त्याची विचाराची खोली, त्याची विचाराची प्रगल्भता, अहो ही रजकाची विचाराची प्रगल्भता ही काय दर्शवती आपल्याला? अहो ही टळटळीत आपल्या डोळ्यामध्ये अंजन घालतीये आपल्या डोळ्यामध्ये अंजन घालती. आपण भक्ती करताना आपण रोज किती चुका करतो. आपण आपल्या गुरुमाऊलींची भक्ती करताना आपण किती चुका करतो. आपण हा विचार करायला पाहिजे की हा म्हणतो की मला माझं अंतिम ध्येय काय, तर मला तुमच्या चरणी राहायचंय. आणि आपण काय बघतो तर आपलं अंतिम ध्येय, आपलं काय बघतो आपण स्वप्न की नाही बाबा मी नातवंडात पातवंडात असावं, जमलं तर ठीक आहे, नाही जमलं तर वृद्धाश्रम आहेच आहे. मग तिथं जाऊन दोघांच्या मुलाच्या सुनेच्या नावाने बोटं मोडायला तयार आहेत. पण आपण असं चुकूनही म्हणत नाही की आपण सद्गुरू सेवेकरता उर्वरित आयुष्य घालवू. की जे सद्गुरू आपल्या आयुष्याला आकार देतात, जे सद्गुरू आपल्या आयुष्याला एक झळाळी देतात, की त्यांच्याकरता त्या सेवेकरता आपण स्वतःला संपवण्यापेक्षा आपण स्वतःच त्याच्यात गुरफटत बसतो. अहो विचार करा, दत्त महाराजांनी जे दत्तगुरू आहेत त्यांनी स्वतः चोवीस गुरु केले. हे चोवीस गुरु करण्यामागचं कारण काय, तर त्यांनी प्रत्येकापासून काही शिकवण घेतली, काही बोध घेतला. त्याच्यामध्ये त्यांनी कोळ्याला गुरु केलं. की कोळ्यापासून नेमकं काय ज्ञान घेतलं, तर त्यांनी पाहिलं की कोळी काय करतो की सुंदर घर असं तयार करतो आणि ते घर तयार करता करता तो कोळी स्वतःच त्या घरात अडकतो. तो खूप प्रयत्न करतो त्यातनं बाहेर पडण्याचा, पण ज्या वेळेला त्याला मार्गच दिसत नाही त्यावेळेला तो काय करतो की तो थांबून राहत नाही. तो ते आपल्या स्वतःच्या हाताने तयार केलेलं सगळं घर परत गिळून घेतो आणि परत तो आपला एकटा निवांत विहार करत फिरत राहतो. म्हणजे सगळं करा पण अडकायचं कशात नाही. याच्याकरता कोळ्याला गुरु केलं दत्त महाराजांनी, त्याच्याकडनं हे शिकले. आणि आपण काय करतो तर आपण उलट त्याच्यात अधिक अधिक अडकत अडकत जातो आणि आपण गुरुचरणापासून आपण लांब जातो. की आपण लांब जातो, इतकं लांब जातो की आपण त्यावेळेला आपण या गोष्टीच आपल्या लक्षात येत नाही. नाही आपल्याला त्यावेळेला मुखात नाम येत नाही ना काहीच येत नाही. आपण फक्त मग घेतो मुलाचं नाव घे, कुठं काय घे, कुठं काय घे. अहो ज्या वेळेला आपण आपल्याला स्वतःला गुरुभक्त म्हणून घेतो, सगळ्या गोष्टी करतो, तर या गुरुनामापासून आपण दूर जाणं आणि या गुरुनामातनं आपल्याला मिळतं काय, तर ती कैक पटीने अधिक मिळतं.
मग इथं त्यांनी सांगितलं रजकाने की मला जर तुमच्या चरणी जर ठाव मिळणार असेल परत पुढच्या जन्मी पण, तर मला राज्यपद द्या, नाहीतर मला नको. मग प्रभूंनी त्याला सांगितलं की बाबा रे बघ, तू म्हणतो त्या पद्धतीत होईल, पण मी तुला आत्ताच सांगून ठेवतो की त्यावेळेला माझं नाव हे नरसिंह सरस्वती या नावाने मी असेल, त्यावेळेला मी या नावाने नसेल. या पद्धतीने त्याला प्रभूंनी तिथं वर दिला. आणि मी खरोखरी सांगतो, मनस्वी सांगतो की हा रजक ना, याला कैक बाजूने आपण समजावून घेण्याची गरज आहे. जर आपण आपल्याला गुरुभक्तीत काही करायचंय, काही पुढे जायचंय तर, की गुरुभक्ती करताना हा रजक मनामध्ये ओतप्रोत आपण भरून घेतला पाहिजे, आपण साठवून घेतला पाहिजे. कारण मी तर असं सांगतो की मी कालही म्हणलं की गुरुचरित्र कोणी लिहिलं, कोणी लिहिलं, ह्यानी लिहिलं, त्याने लिहिलं नाही, तर हे प्रत्यक्ष स्वामी महाराजांनी लिहिलेलं आहे. आणि का लिहिलेलं आहे तर हे असंख्य गुरुभक्तांच्या कल्याणाकरता, त्यांच्या उद्धाराकरता त्यांनी हे लिहिलेलं आहे की ज्यायोगे आपला उद्धार सहजगत्या होऊ शकतो, आपला उद्धार निसंशयपणे होऊ शकतो. आपल्याला थोड्या बहुत परीक्षेला तर सामोरं जावंच लागतं, पण इथं या रजकाचा भाव, ही रजकाची कथा खूप मोलाची आहे या गुरुचरित्रात.